नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्यासह गुहागरमधील हेदवी इथे दशभुजा गणेश या मंदिरामध्ये आपण आलोय. गणपती म्हटला की ओंकाराशी अद्वैत आहे, जलाची अधिदेवता गणेश आहे, गणेश हा विघ्नहर्ता आहे आणि कोणतंही कार्य निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी गणेश पूजन हे महत्त्वाचं आहे, हे गणेश पुराणात सांगितलं. महाराष्ट्रात जागृत देवस्थानं खूप आहेत. गणपती आणि शंकर ही मंदिरं गावोगावी आहेत. कोकणामध्ये गणपतीपुळ्याचा गणपती, गुहागरमधला हेदवीचा गणपती आणि मालवणचा इच्छा गणेश हे प्रसिद्ध आहेत. या मंदिरांना नैसर्गिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. आज हेदवी गुहागर येथील दशभुजा लक्ष्मी गणेश मंदिर बघायला आपण आलो. निसर्गाची मुक्त हस्ते उधळण असलेल्या हिरव्यागार उत्तर कोकणात गुहागर तालुक्यात हेदवी हे डोंगर कुशीत लपलेलं गाव आहे. मध्यवर्ती तटबंदीनं वेढलेलं आहे आणि पेशवेकालीन मंदिर आहे. मंदिर टेकडीवर असलं तरी गाडीनं थेट मंदिराच्या आवारात जाता येतं आणि जात असताना इथल्या आमराया बघून मन प्रसन्न होतं. फळाफुलांच्या बागा दिसतात. भाविक दशभुजा गणेशाचं दर्शन घ्यायला अगदी उत्सुक असतात. मुळात कोकण आणि गणपती यांचं अतूट नातं आहे. गुहागरकडून तवसाळला जाण्याचा रस्ता, सागरी महामार्ग, हे सुंदर दगडी मंदिर वाटेत आहे. संगमरवरी 10 हातांचा सुंदर आणि दुर्मिळ अशा गणेशामुळे हे मंदिर प्रसिद्ध पावलं. नवसाला पावणाऱ्या या गणेशाची पर्यटक दूरवरून येऊन दर्शन घेत असतात. दशभुजा गणेशाची हेदवीत स्थापना कशी झाली याबाबतची एक गोष्ट आहे. पेशवे काळात केळकर स्वामी नावाचे गाणपत्य म्हणजे गणपतीचे उपासक हेदवीत राहत होते. त्यांनी पेशव्यांची भेट घेतली आणि केळकर स्वामींनी वर्तवलेल्या काही भविष्यकालीन गोष्टींची साक्ष पेशव्यांना पटली. त्यांनी विचारलं, केळकर स्वामी, आम्ही आपणास काय देऊ? केळकर स्वामी म्हणाले, गावात एक गणपतीचं मंदिर बांधावं अशी माझी इच्छा आहे. तर पेशव्यांनी त्यांना लक्ष रुपये दिले आणि केळकर स्वामींनी हेदवीत मंदिर उभं केलं. मंदिरात काश्मीरच्या पांढऱ्या पाषाणातून मूर्ती घडवून घेतली. मूर्तीला 10 हात आहेत. अशा अनेक हातांच्या गणपतीच्या मूर्ती नेपाळमध्ये आहेत, पण भारतात त्या काळी बांधलं गेलेलं हे पहिलंच मंदिर आहे. या मूर्तीच्या उजवीकडील पहिल्या हातामध्ये चक्र आहे, दुसऱ्या हातात त्रिशूळ, तिसऱ्यात धनुष्य, चौथ्या हातात गदा आणि पाचव्या हातात महाळुंग नावाचं फळ आहे. डाव्या बाजूच्या पहिल्या हातात कमळ, दुसऱ्या हातात पाश, तिसऱ्यात नीलकमल, चौथ्या हातात तुटलेला दात आणि पाचव्या हातात धान्याची लोंबी आहे. मूर्तीच्या डाव्या मांडीवर अष्टसिद्धींपैकी सिद्धलक्ष्मी बसलेली आहे. इथला गणपती डाव्या सोंडेचा असून सोंडेत एक अमृतकुंभ आहे. गणेश मूर्ती 3.5 फूट उंच आहे. मोठ्या आसनावर विराजमान आहे. मूर्तीचे डोळे काळे भोर आणि रेखीव आहे. मंदिराच्या सभागृहातून कुठूनही मूर्तीकडे बघितलं तर इथला गणपती आपल्याकडे पाहतोय की काय असं वाटतं. गणपतीच्या गळ्यात नागाचं जानवं आहे. भक्तांच्या हाकेला धावून जाणारा गणपती अनेकांचं कुलदैवत आणि ग्रामदैवत आहे. इथे दुकानांची गर्दी, खरेदी विक्री हे काही दिसलं नाही. आपणच पूजा साहित्य, नैवेद्य न्यायचा, पूजा करायची. लाडू, पेढे, मोदक, नारळ आणि गूळ घालून केलेलं पुरण इथे प्रसाद रूप दिलं गेलं. इथे नेटवर्क सुद्धा होतं, हे विशेष वाटलं. शस्त्रसज्ज मूर्ती पूजण्याचा अधिकार सेवेचं अधिपत्य करणाऱ्या सेनापतीला असतो असा पूर्वापार रिवाज आहे. पेशवे काल्यात अशा काही वेगळ्या मूर्ती घडवल्या गेल्या. या मंदिराच्या बाहेर जय विजय उभे आहेत. भव्य दीपमाळे, समोर गरुड आहे. मंदिरात उजवीकडे लक्ष्मी विष्णूची देखणी मूर्ती आहे.
भाद्रपदात आणि माघ महिन्यात इथे उत्सव असतो. विनायकी आणि संकष्टीला तसंच मंगळवारी गर्दी असते. या गावाला स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा लाभलाय. पर्यटन आणि तीर्थाटन अशा दोन्ही गोष्टींचा लाभ घेता येतो. केळकर स्वामींना दशभुजा गणेश मंदिर बांधून झाल्यावर गावात एक हरिहरेश्वर मंदिर बांधलं. केळकर स्वामींच्या पादुका तिथे आहेत. मुंबईहून हे गाव 242 किलोमीटर अंतरावर आहे, तर रत्नागिरीहून 57 किलोमीटर अंतरावर आहे. गुहागर हा मुख्य बस डेपो आहे. मंदिर अतिशय देखणं, मध्यम आकाराचं आहे. कळस उंच आहे. रंगरंगोटी आकर्षक आहे. रक्षणकर्त्याला 10 हात म्हणजे तो शक्तिमान आहे. गणपती हा पंचपदी असावा. चेहऱ्याच्या 5 पट शरीर हवे. घरात ठेवायच्या गणपतीची मूर्ती आपल्या उजव्या पायाच्या अंगठ्या एवढी तरी असावी. तिथपासून 9 इंचापर्यंत मूर्ती असली तरी चालते. हा मूळ शास्त्राधार. गणपतीचे कान, मोठं पोट, सोंड आणि नैवेद्याला सुद्धा 21 वस्तू. गणपतीला हात 10 म्हणजे माणसाच्या 5 पट शक्ती. त्याचा पराक्रमही दिव्य. पराक्रमी गणेशाची पूजा करणारा वीर पराक्रमी सेनापती असावा. हेदवी समुद्र किनाऱ्यावर उमा महेश्वराचं दर्शन घ्या. बामणगड हा निसर्गाचा एक आविष्कार बघा. कोकणात सागरी मार्गानं भटकंती करा. या दशभुजा गणेशाला हात जोडा आणि म्हणा, सुवर्णदंडमंडितम प्रचंड चारुचामर ग्रह प्रतीर्ण सुंदर युगक्षणं प्रमोदितम कवींद्र चित्तरंजकम महाविपत्तिभंजकम षडक्षरं स्वरूपिणं भजेंद्र गजेंद्र रूपिणं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.